वलांडी येथील अखंड शिवनाम सप्ताह ग्रंथराज पारायण सोहळा महादेव मंदिर येथे संपन्न. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज यांच्या कृपेने व राष्ट्रसंत एकशे आठ सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या प्रेरणेने वलांडी येथे चैत्र भारत व कावड विवाह सोहळा या निमित्त अखंड शिवनाम सप्ताह बुधवारी दोन एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू झाला आहे. तर आज रोजी टाळ आरती कीर्तन, बुधवारी एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता कावड पालखी मिरवणूक व दुपारी महाप्रसाद होणार आहे. या सप्ताहाचे व्यासपीठ प्रमुख काशीनाथ कल्लाप्पा मळभागे, शिवपाठ प्रमुख वीरशैव महिला भजनी मंडळ वलांडी इत्यादी असून दररोज सकाळी सहा ते आठ श्रींचा अभिषेक व आठ ते अकरा ग्रंथराज परमहंस यांचे पारायण, सायंकाळी चार ते सहा मन्मथ गाथा भजन, सहा ते आठ रात्री नऊ ते अकरा शिवकीर्तन, मध्यरात्री शिवपाठ शिवजागर व पहाटे शिवपाठ असे आयोजन करण्यात आलं आहे. शिवनाम सप्ताहाच्या प्रारंभी हरिभक्त परायण धनराज बुलबुले महाराज सामनगावकर यांचं कीर्तन झालं. तर दररोज हरिभक्त परायण महाराजांचे या सप्ताहानिमित्त कीर्तन झाले आहे. त्यात शिवभक्त परायण स महादेवी स्वामी, शिवभक्त परायण श्री कृष्णपरायण सरस्वती स्वामी, शिवभक्त परायण श्री संगणबसव महाराज निलंगा, शिवभक्त परायण सौ संगीताताई पाटील, तर शिवभक्त भाग्यश्रीताई इरकर दाभा व शिवभक्त श्री निळकंठ विभूते महाराज अलमला यांचे कीर्तन झाले आहे. तर आज काल्याचं कीर्तन म्हणून बुधवार रोजी हरिभक्त परायण श्री गणेश स्वामी महाराज कुरुंदवाडीकर यांचे काल्याचं कीर्तन चालू आहे. तरी वलांडीसह परिसरातील शिवभक्तांनी या काल्याच्या कीर्तनाचा महाप्रसादाचा लाभ घेण्यात यावा असं आवाहन व्यासपीठ प्रमुख काशीनाथ आप्पा कल्लाप्पा मळभागे यांनी महाप्रसाद घेण्याचं आवाहन केलं आहे.
व्याघ्रांबर शोभे अलंकार, गजाच्या व्याघ्रांबर महादेवाचे अलंकार, मुखी मंत्र पंचाक्षर बोला वेळोवेळा, मुखी मंत्र पंचाक्षर बोला वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा, शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
अर्धे अंगी पार्वती, जटे मधुनी गंगा वाहती.
अर्ध्या अंगी पार्वती, जटेमध्ये गंगा वाहते.
अर्ध्या अंगी पार्वती, जटे मधुनी गंगा
वाहते. अर्धे अंगी पार्वती, जटेमध्ये गंगा वाहते.
मांडीवर गणपती शोभे वेळोवेळा. मांडीवर गणपती शोभे वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
गुरु कन्या सांगे तुम्हा विसरू नका शिवनामा.
गुरु संत सांगे तुम्हा विसरू नका शिवनामा.
गुरु कन्या सांगे तुम्हा विसरू नका शिवनामा.
गुरु संत सांगे तुम्हा विसरू नका शिवनामा.
मुखी मंत्र पंचाक्षर बोला वेळोवेळा. मुखी मंत्र पंचाक्षर बोला वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
शोधी मंत्र पंचाक्षरा बोला वेळोवेळा. मुखी मंत्र पंचाक्षरा बोला वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
गज चर्म व्याघ्रांबर महादेवाचे अलंकार.
जग चर्म व्याघ्रांबर महादेवाचा अवतार.
गज चर्म व्याघ्रांबर महादेवाचे अलंकार.
गज चर्म व्याघ्रांबर महादेवाचा अवतार.
मुखी मंत्र पंचाक्षर बोला वेळोवेळा. मुखी मंत्र पंचाक्षर बोला वेळोवेळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
मुखी
शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा. शोधू कुठे डमरूवाला माझा शिव भोळा.
मौजे वलांडी, तालुका देवणी, जिल्हा लातूर. हा मौजे वलांडीमध्ये तागायत दोन हजार नऊपासून हा चालू असलेला अखंड शिवनाम सप्ताह हा जीर्णोद्धार, कळसाचा जीर्णोद्धार करण्यात आला. तागायत आजपासून तवापासून आतापर्यंत चालू असलेला हा अखंड शिवनाम सप्ताह हा या शिवनाम सप्ताहामध्ये हा परमर्श पारायण, शिवकथा आणि कीर्तनाचा कार्यक्रम असतो दररोज. आणि पहिल्या दिवसाचे अखंड शिवनाम सप्ताहामध्ये पहिल्या दिवसाची कीर्तनकार शिवभक्ती परायण धनराज महाराज बुलबुले महाराज सामनगावकर यांचं कीर्तन झालं. आणि दुसऱ्या रोजी शिवभक्ती परायण सौभाग्यवती महादेवी स्वामी खैराट अकोलकोटकर यांचं कीर्तन झालं. आणि तिसऱ्या रोजी शिवभक्ती परायण शिवकथाकार ऋषिकेश महाराज गौरशेट्टे तिसऱ्या रोजी यांचं कीर्तन झालं. आणि चौथ्या रोजी शिव शिवभक्ती परायण सरस्वती स्वामी अंबाजोगाईकर यांचं कीर्तन झालं. आणि पाचव्या रोजी आपले शिवाचार्य असलेले शिवभक्ती परायण शटस्थल ब्रह्मी संगण बसवा महाराज निलंगेकर यांचं कीर्तन झालं. आणि सहाव्या रोजी शिवभक्ती परायण ज्योतिताई कुमारी ज्योतिताई टाकळे यांचं कीर्तन झालं. आणि सातव्या रोजी टाळ आरतीचं कीर्तन, परमरस ग्रंथाची सांगता आणि संध्याकाळी चार वाजता टाळारतीचे कीर्तनकार शिवभक्तीपरायण भाग्यश्रीताई इरकर दाभा, कळंब तालुका, जिल्हा उस्मानाबाद यांचं कीर्तन झालं. आणि संध्याकाळचे कीर्तनकार शिवभक्तीपरायण निळकंठ महाराज बुलबुले, निळकंठ महाराज विभूते यांचं कीर्तन झालं. आणि आज महाप्रसाद आठव्या रोजी गुरुप्रसादाची थोरी गुरुप्रसादाची दोरी असा शिवसंप्रदाय मानला गेलेला गुरुला स्थान देतो शिवसंप्रदाय, म्हणून गुरुवर प्रसादावर कीर्तन होतं. त्या कीर्तन या प्रसादाची कीर्तनकार शिवभक्ती परायण पंडित भूषण वेदमूर्ती नागेश स्वामी कुरुंदवाडीकर, जिल्हा हिंगोली यांचं महाप्रसाद होणार आहे. तरी सर्व गावातील पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या कार्यक्रमाचा आणि या कावडी विवाह सोहळ्याचा आणि या प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
Vistar News Maharashtra साठी संपादक अजित सौदागर.